हा बजेट दोन हजार सव्वीस सत्तावीस हाका समर्थन दिवप हंगा आसा असाव आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी ह्यांचे अभिनंदन करता कारण बऱ्यात बजेट दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षात जरी असले असत जर देशाचो फुडार विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे कशें अस या पद्धतीची बजेट कारणान कारणात त्यांचे अभिनंदन करता आणि आज जर आम्ही पळले असत जर ह्या बजेटा भीत खऱ्या अर्थान एखादं स्ट्रॉंग बजेट बजेटा बजटाभत कॅपिटल एक्सपेंडिचर जे चढ दवरतात तेनच आम्ही ते बजेट बरे बजेट असे म्हणपाक शकता दोन हजार चौदा पहिलीचं जर विचार केला जर दोन लाख दोन लाख करोड हे एक कॅपिटल एक्सपेंडिचर दवरताले पण आज जर आम्ही पळले असत जर बारा लाख करोड रुपया हे एक कॅपिटल एक्सपेंडिचराक लागून आसा असा करून ह्या देशा भितर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप जो असा होत कर सभापतीजी आज आम्ही पळले जाल्यार एक काळ भितर बरेचश्यो गाव असले की ज्या गावा भितर रस्ते नासताले कनेक्टिव्हिटी नासताली बऱ्याच गांवां भितर लाईट जी असा ही लाईट केवळ दिसाक तीन वरां चार वरां मेळटाली पण आज जर आम्ही आसत जाल्यार आज साधारण एक बावीस ते तेवीस तास ही प्रत्येक विलेजा भितर ही इलेक्ट्रिसिटी लागिल्ली असा आणि रस्त्याची कनेक्टिव्हिटी आणि बाकीची जर कनेक्टिव्हिटी पळलेली असत जाल्यार म्हाका दिसता एक कनेक्टिविटी कनेक्टिव्हिटी देशभर आमच्या सरकार करपाक जी आज आम्ही पळयतात की एक वेळ की इन्कम टॅक्साचे कटकटी कारण ते येदेवडले बुक पळोवपाकूच भंय दिसता आज एक आज जर पळयलें आसत जाल्यार इन्कम टॅक्सा भितर सुटसिडीतपणे हाडिल्लो आसा एकोणीसशे एकसश्टाचो कायदो आणि आता दोन दो हजार पंचवीसाचो कायदो ह्याच्या भितर बरोचसो फरक असा आणि जे एखादे बारा लाख पंच्याहत्तर पर्यंत जर एखादं इन्कम असले असत जाल्यार तेका इन्कम टॅक्स लागणार ही तरतूद ह्या बी केल्ली आसा आनी खरोखरच एक बऱ्यात बजेट ह्या हातून केलेले आसा आज आम्ही पळले असत की हे बजेट हे बजेट जर पळले असत जाल्यार ह्या बजेटा भितर एम्प्लॉयमेंट क्रिएट क्रिएट भरपूर जातलो आणि ह्याच्या भितर जर पहिले बायोफार्मा शक्ती असत त्याच्या भितर दहा कोटीची प्रोव्हिजन या बजेटात दौरिल्ले असा इलेक्ट्रॉनिक कंपोनंट मॅन्युफॅक्चरिंग स्कीम जी आता त्याच्या भीत चाळीस हजार कोटी कंटेनर मॅन्युफॅक्चरिंग असत जर हजार कोटी आणि त्यामुळे हे जर सगळे त्याच्या भीत एम एस एम सपोर्ट आणि हे सगळे जर पळले असत जातूतल्या मला दिसता की सरकार बऱ्यात एम्प्लॉयमेंट जनरेट जे असा हे हात्या भीतल्या जवळपास शकतलें आणि आजचा युथ जो असा युथ केवळ मला जॉब देण्याकडे येऊच ना दुसरे एक तर दुसऱ्याक आपण जॉब कशा पद्धतीन दिवस शकतलो ह्याच्या तर प्रोविजन त्याच्या तकले भीत असू शकतले आम्ही पळयतात की बरेच जण बिझनेस बारीक एम एस एमी असतात पण त्यांना सपोर्ट जाय त्यांना गायडन्स जाय हे मनीस मेळना पण ह्या बजेटा भीत एक जे प्रोविजन केले असा कॉर्पोरेट भीतर इनिशिएटीव ज्याच्या भीत त्यांना बऱ्यातचे मार्गदर्शन मेळटले हा टाईम कमी असा स्टेट म्हणजे गोयांक ह्याचा किती लाभ मेटलो त्याचे वता ह्या हाच्या भितर जर हांवें पळयलें जाल्यार प्रत्येक क्षेत्रा भितर तातूंत ह्या बजेटा भितर प्रोव्हिजन दवरिल्लें असा एग्रीकल्चर सॅक्टरा भितर जे आसा त्याच्या भितर कोकनट प्लांटेशन असत कारण भितर मेक्झिमम कोकनट प्रोड्युसर आसत आम्ही सगळे युजूक आमच्या जेवणा भितर न वापरतात कॅशू प्रोडक्शन असत ह्या देशा भितर ऑर्गेनिक कॅशू जर गोंया भितर मेळटा आनी आणि त्यामुळे हातून ज्या ज्या तरेन कोकणट प्रमोशन असत कॅशू प्रमोशन असत हाचा फायदो गोयच्या शेतकऱ्यांना लागून बऱ्यात जातो आणि तातुतल्यान त्यां जे इनकम जे असा जे इनकम वाढोव त्याच्या भीत त्यांना संद मिळटली हच्या भीत पळता असतात एज्युकेशनच्या संदर्भात सुद्धा बऱ्यात प्रोविजन या बजेटा भीत दौरिल्ले असा आणि म्हणून सायन्स टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग आणि मेथमेटिस टीम इन्स्टिट्यूशन असत आणि पळतात की बऱ्याचदा एखादी चली मनीस शिकपास तिका रावची प्रॉब्लेम असतात दुसऱ्या जाग्या भीत पण ह्या बजेटा भितर जे प्रोव्हिजन केलेले आसा प्रत्येक डिस्ट्रिक्टा भितर एक चलयांक लागून जे हे जे असा हे गर्ल्स हॉस्टेल जे आसा हेची व्यवस्था ह्याच्या भितर केल्ली आसा ही तरेची तरे गोष्ट असा आणि म्हणून हच्या भीत हे आसतना हांव पळयतां की दोन हजार चवदाच्या पहिली जर आसत जाल्यार गोंया भितर डबल इंजीन ट्रीबल इंजिन असता केन्नाच गोंया भितर विकास जो करपाक शकले ना पण दोन हजार चवदा पर्यंत आता जर हांवें पळले असत म्हाका दिसता गोंय लिबरेट एक जालें एकसष्ट त्याच्यानंतर जितले पैसे गोयांक दिवना त्याच्यापेक्षा जास्त पैसे दोन हजार आतां आतापर्यंत नरेंद्र मोदीचे सरकार जे सेंट्रलाक पासून त्यांनापासून मेळपासले आसा आणि म्हणून आज वेगवेगळे जे आम्ही प्रोडजेक्ट पळयतात कारण गोय जरी धाकटे असले जाल्यार सबंद देशातले लोक गोयात येतात आज अटल सेतू असत ट्रीबल एट लेन रोड असत मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट असत मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाची कनेक्टिव्हिटी असत कन्स्ट्रक्शन ऑफ मनोहर कॉरिडॉर असत आम्ही पळता असताना मल्टीपर्पज शेल्टर असत सबंद टक्के इलेक्ट्रिफिकेशन झाले असा